राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महामार्गसह सर्व्हिस रोडवर मोकाट गुरांचा मुक्त संचार, वाहनांच्या अपघाताचा धोका वाढला. मुंबई गोवा महामार्गासह सर्व्हिस रस्त्यावर पोलादपूर शहरात तसेच शहरातील इतर भागात मोकाट गुरांचा मुक्त संचार सुरू असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. त्यातच मोकाट गुरे ठिय्या मारत असल्याने दुचाकीसह चारचाकी वाहने चालवताना कसरत करावी लागते. नुकताच महाडमध्ये एक रेडा उधळल्याने 7 जणांना जखमी केल्याची ताजी घटना डोळ्यासमोर असल्याने मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येत आहे. झंझावात न्यूजसाठी प्रतिनिधी धनराज गोपाळ, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.